विचार झाला आणि माझ्या घरा होतो माझी आई येते माझी बंधू आता नाही येते हे सगळे शेतकरी कामगार फक्त जाव्या विचारसरणीच्या या सगळ्या ह्याच्या आईवडील सुद्धा सत्यशोधक समाजाची पार्श्वभूमी असे घटक होते आणि सत्यशोधक समाजाच्या संबंधीचं जे आंदोलन त्या काळात महात्मा ज्योतिबा होते आणि या सगळ्यांच्या विचारांना झाले त्यात चौकशीमध्ये भाजप वस जुना जनसेने बसत नाही आता भाजप सुद्धा वस त्यामुळे विचारधारा चांगत बाकी व्यक्तिगत नाही व्यक्तिगत अनेकांचे माझे चांगले संबंध आहे व्यक्तिगत संबंध वेगळे आणि विचारधारेचा स्वीकार करणंही वेगळे आणि ते स्वीकार करणं भाजप मला स्वतःला योग्य वाटत नाही અનાદ કર વિચારધાર અને મા વિચાર આંતર પ્રામાયિક વેગી આવ